ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग, हं?
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई.
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा. पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं. <laughs> आरबीआय म्हणते.
अच्छा.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
किती वाजता इंटरव्ह्यूसाठी यावं लागेल? ओके, येते मी. इंटरव्ह्यू कसला?
त्या वैशालीताईंचा काही प्रॉब्लेम झालाय का?
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त मुंबईसह राज्यात देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आज सकाळी मुंबईच्या रस्त्यांवर एकतेची लाट दिसून आली. मुंबईत शिवाजी पार्क, वांद्रे, खार, मलबार हिल, मरीन ड्राईव्हसह शहराच्या विविध भागात रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं. मलबार हिल परिसर, वांद्रे किल्ला परिसर, मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे हद्दीत अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली एकता दौड घेण्यात आली. मुंबई क्षेत्र प्रमुखचे अतिरिक्त पोलीस आयुक्त विक्रम देशमाने यांनी दादरमधल्या शिवाजी पार्क परिसरात आयोजित दौडमध्ये सहभाग घेतला.